काही क्षणातच आपण आता नवीन नवीन टूर अरेंज करणार आहोत आणि ते ब्लॉग्स तुमच्याकरिता घेणार आहोत. आता फिरायला सुरुवात झालेली आहे, वातावरण थंड झालेलं आहे आणि मनमोहक दृश्य आणि आनंदाची पर्वणी, तेही कमी खर्चात फक्त CKRK travel लाईफवर तुम्हाला पाहायला मिळेल, याची मी गॅरंटी घेतो. सध्या आम्ही इथे धरणावरच आहे. याची काही तुम्हाला माहिती देणार नाही. याचे बरेचसे व्हिडिओ ब्लॉग्स आपण बनवलेले आहेत आणि तुमच्यासाठी येत्या काही दिवसात मोठमोठे ठिकाणं एक्सप्लोअर करणार आहोत. सध्या आता या हवेचा आस्वाद घेत आहे आम्ही आणि या धरणाच्या वरच्या बाजूस आहे, जिथे हे मागे बघू शकता तुम्ही जे गेट, बॅक साईडचे जे गेट, जे फ्रंटला तुम्हाला गेट दिसतात त्याची बॅक साईड ही आहे. तर CKRK travel लाईफसोबत पुन्हा कनेक्ट व्हा. जवळपास 2 ते 3 महिन्याचा गॅप कालखंड हा आपला सोबत नव्हता. उन्हाळ्यामुळे थोडंसं तब्येतचा पण प्रॉब्लेम होता. पण आता तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन येऊया छानसं CKRK travel लाईफवर प्रवासाचं मनोरंजन. माझं नाव आहे चेतन आणि आपण नेहमी नेहमी भेटन. धन्यवाद.